पिकल्या पानाचा आहो पिकल्या पानाचा देठकी हो हिरवा, पिकल्या पानाचा देठकी हो हिरवा, विड्यात सुपारी कोल्हापूरची, विड्यात सुपारी सुपारी सुपारी.
Hello everyone, getting into कॅरेक्टरच्या नव्या कोऱ्या सेगमेंटमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सो आज ना आपण अशा एका स्पेशल गेस्टला, अशा एका कलाकाराला भेटणार आहोत जो गेल्या काही वर्षांपासून लावणी सम्राट म्हणून गाजतोय आणि सर्वांसाठीच इन्स्पिरेशन ठरतोय. येस, ती व्यक्ती आहे लावणी सम्राट आशिमिक कामठे. आता आशिमिक त्याच्या परफॉर्मन्ससाठी नेमका तयार कसा होतो, त्याचं स्टेजवरचं जे सुंदर रूप तुम्हाला दिसतं त्यापाठी किती मेहनत लागते, हे सगळं काही आज आपण पाहणार आहोत. So yes, let's go. Hi hi Ashmik, कसा आहेस?
Hello, hi. <chuckles> एकदम मस्त. तू कशी आहेस?
मी पण एकदम मस्त. सो सर्वात आधी तर lokmat sakhiमध्ये तुझं खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
आणि आज फायनली आशिमिक कसा तयार होतो हे आपल्या प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. <laughs> कारण काय होतं ना, आशिमिकच्या शोजमधून त्याचं एवढं सुंदर रूप पाहायला मिळतं, त्यासोबत सोशल मीडियावरती पण त्याचे वेगवेगळे लुक्स नेहमी पाहायला मिळतात आणि प्रेक्षकांच्या मनात ती उत्सुकता असते की आशिमिक नेमका तयार कसा होतो हे त्यांना पाहायचं असतं.
नक्कीच.
त्यामुळे आज फायनली आपण प्रेक्षकांसाठी तो जो एपिसोड आहे तो घेऊन आलोय. सो मला सांग तू, अ, म्हणजे मला आधी प्रेक्षकांना सांगायला आवडेल की आशिमिक फक्त लावणी डान्सर नाहीये, तर तो कॉस्ट्युम डिझायनर सुद्धा आहे आणि तो स्वतः मेकअप आर्टिस्ट सुद्धा आहे. सो आज मेकअप कोण करणार आहे?
<laughs> आज अ, पूर्ण माझं मेकअप, माझे हेअरस्टाईल्स, माझं अख्खं ड्रेपिंग सगळं मी स्वतः करणार आहे आणि ते मी कसं करतो हे नक्की तुम्ही सगळ्यांनी बघा.
वाव, येस. आणि तू तुझ्या शोजसाठी वगैरे पण स्वतःच मेकअप करतोस, राईट?
येस, स्वतःच रेडी होतो आणि त्यासाठी खूप मोठी प्रोसिजर आहे. ती काय आहे, किती वेळ लागतो, हा नक्की तुम्हाला आज बघायला मिळेल.
येस, आपण त्याचा मेकअप लुक तर तुम्हाला पाहायला मिळणारच आहे, पण त्याच्यासोबत आपण मस्त गप्पा सुद्धा मारणार आहोत. सो एपिसोड चांगला रंगणार आहे. सो येस, लगेचच आपण चालू करूया. तू मेकअप कर, आता मी तुला डिस्टर्ब नाही करत, आपण गप्पा मारूया थोड्या वेळाने.
नक्की, नक्की, नक्की.
चलो, let's start.
Thank you.
तर अ, हा आहे आशिमिकचा संपूर्ण लुक. खरंच खूप सुंदर दिसतोयस आशिमिक तू. कसं वाटलं तुला संपूर्ण लुक करून?
नक्कीच खूप छान वाटलं, कारण की नेहमी स्वतःची स्वतः तयारी करणं आणि एकांतात किंवा सतत बाजूला कोणीतरी असणं आणि आज निवांतपणे मेकअप करणं यात खूप फरक आहे आणि खूप बरं वाटलं.
राईट. बरं, आत्ता आपण आशिमिकशी गप्पा मारतोय, पण या गप्पा चालू असताना तो लुक त्याने कसा क्रिएट केलाय हे सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सो आता आपण गप्पांना सुरुवात करूया. माझा सर्वात पहिला प्रश्न हाच आहे की डान्स सोबत तुला मेकअपची आवड कशी काय निर्माण झाली?
अरे वाह! उत्तम. अ, प्रथमतः डान्स पण मी करत नव्हतो. आधी मी अ, नाटकात काम करायचो. बालनाट्य बरीचशी केली. अखिल भारतीय मराठी चित्रपट अ, नाट्य परिषदेकडनं श्रीहरी पोवळे सरांच्या माध्यमातून. तर तेव्हा मी ना अ, अगदी छोटा असल्यापासून नाटकात काम करायचो. सो तेव्हा ते करता करता मग डान्सकडे वळालो. मग डान्स आता किती दिवस अ, स्वतः समोर शिकवणार, आपण करणार, त्याच्यापेक्षा मग ते बघून बघून आणि ते बघत असताना डान्स म्हटलं किंवा अभिनय म्हटलं की तुम्हाला रंगभूषा आलीच आणि ती प्रत्येक वेळी समोरून हायर करणं, कोणी मेकअप दादा बोलवणं, मला ते परवडत नव्हतं. सो मग मी ते स्वतःच बघत गेलो आणि म्हणतो ना आपण एकदा पाण्यात पडलो की तर पोहायचंच आहे. So ते करता करता मग ते शिकत गेलो आणि आता बऱ्यापैकी थोडाफार प्रमाणात मला मेकअप येतो करता.
right. बऱ्यापैकी नाही, उत्तम मेकअप करतोस तू. हा अजिबात बऱ्यापैकी नाहीये. अगदी एखाद्या प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट जसा मेकअप करते तसाच हा मेकअप आहे. बरं, तू कुठून शिकलायस का मेकअप?
अ, नाही, मी तेच म्हटलं ना, की अ, त्याच्या आधी म्हणजे जेव्हा अ, ह्या प्रवासाला सुरुवात झाली तेव्हा मेकअप स्वतःच करत होतो. त्याच्यानंतर बऱ्याचशा मेकअप आर्टिस्टकडे जाऊन जाऊन ॲज अ मॉडेल म्हणून जात अ, जा जाण्यात आलं माझं आणि तेव्हा मग त्याचे टेक्निक्स कळाले किंवा ते प्रॉडक्ट नॉलेज आलं.
वा. हं.
मग तिथून पुढे करताना मग त्याचं आता बऱ्यापैकी नॉलेज आलंय. त्यामुळे कुठचं प्रॉडक्ट कुठे आणि किती वापरावं याचं नॉलेज आल्यामुळे कदाचित तो माझ्याकडनं आता होतो बऱ्यापैकी.
नाही. पण मग अ, स्त्रियांना अ, स्त्रियांना तयार व्हायला एवढा वेळ का लागतो हे कोडं उलगडलं असेल?
नक्कीच उलगडलं, कारण गेली आता अठरा वर्ष आहे माझं लावणीमध्ये. त्यामुळे मला नक्कीच उलगडलं की स्त्रियांना मेकअपसाठी म्हणा किंवा तयारी करण्यासाठी का वेळ लागतो. कारण की मी स्वतः गेली अठरा वर्ष काम करतो, त्यामुळे मला त्याचे बारकावे आणि त्याचे तोडे-तुकडे परफेक्ट समजलेले आहेत.
आणि ना तुझ्यामध्ये मी एक गोष्ट म्हणजे तुझे मी सोशल मीडियावरती तुझ्या पोस्ट वगैरे सगळ्या फॉलो करत असते आणि तुझे शोज सुद्धा असतात आणि तुझ्या लुकमध्ये ना प्रत्येक वेळेस एक वेगळेपण असतं. तुझ्या ज्वेलरीपासून तुझी साडी घालतोस त्यामध्ये छान वेगळेपण नेहमी दिसून येतं. तर I I am sure की प्रेक्षकांना सुद्धा ही उत्सुकता असेल की तुझी जी ज्वेलरी आहे, तुझी नथ असू दे, तू आता जो मांगटिक्का लावलाय किंवा तुझे जे गळ्यातले आहेत, ती त्या डिझाईनची तू निवड कशी करतो आणि ते तू कुठून घेतोस?
वाह! वाह! म्हणजे आजवर बरेचसे इंटरव्ह्यू झालेत माझे, बट असे म्हणजे अ, आभूषणांचे आणि असे प्रश्न कधीच नव्हते विचारले. So thank you so much त्यासाठी.
<laughs> Welcome.
अ, कुठेही जा, पहिली गोष्ट माझी नजर असते, की कुठे उत्तम साड्या मिळतायत किंवा कुठे उत्तम ज्वेलरी आणि अशी ज्वेलरी की जी इतरांकडे नसली पाहिजे, पण ती युनिक असली पाहिजे आणि मग घातल्यानंतर असं ट्रेंड आलं पाहिजे, असं मला तरी वाटतं.
राइट.
सो मग कुठे गेलं की मग ती नथ. नथ हा प्रकार अ, सगळ्या शृंगारामध्ये एक उजवा ठरतो. कारण की ती नथ घातल्याशिवाय स्त्रीला स्त्रीत्वच येत नाही साजं शृंगारात असं म्हणतात.
अगदीच. ट्रू.
सो तशा नथ माझ्याकडे ज्या सुरुवातीला मी घ्यायचो, पण आज बऱ्याचशा प्लॅटफॉर्मवरती काम केल्यानंतर आज मला अ, भरपूर ठिकाणाहून नथ स्पेशली गिफ्ट येतात. मग त्यांचं प्रमोशन्स केलं जातं आणि मग माझ्याकडनं त्याचे अ, फोटोज आणि व्हिडिओज तुम्ही सगळेजण पाहत असता. सो किमान शंभर पेक्षा जास्त नथ असतील आत्ता सध्या माझ्या ज्वेलरी बॉक्समध्ये. सो नथ, कानातले असतील, ज्वेलरी असेल, हा भाग माझ्यासाठी खूप अ, प्लसमध्ये असतो नेहमी. कारण की माझ्या प्रत्येक साडीवरती वेगळी ज्वेलरी असते, प्रत्येक साडीवरती वेगळी नथ असते. अ, टिकलीची स्टाईल आहे माझ्या, अ, वेगवेगळ्या टिकल्या आहेत माझ्या. So त्यातली चंद्रकोर हा माझा वेगळा पॅटर्न आहे, जो सुरुवात केली आणि तो आज सगळ्या ठिकाणी अ, तो आज अ, रूढ झालाय सगळीकडे.
exactly.
सो खूप बरं वाटतं. सो असं आहे आणि त्यातली आजची ज्वेलरी माझी स्पेशली आहे अ, सलोनी मेकओव्हर यांनी स्पेशली माझ्यासाठी आज ती पाठवलेली आहे. सो तेही आहे.
सुंदर. आणि अ, मोठ्या चंद्रकोरचा जो ट्रेंड आहे तो त्याने स्वतः सेट केलाय.
<laughs> ॲक्चुअली ना अ, जनरली नवरी बघाल तुम्ही सगळ्यांना छोटी-छोटी चंद्रकोर लावायचे.
<chuckles>
पण जेव्हा आमचा प्रेक्षक वर्ग थिएटरमध्ये असतो किंवा अफाट गर्दीमध्ये असतो ना, तेव्हा त्यांना ती छोटी चंद्रकोर लावल्यानंतर ती दूर दिसतच नाही किंवा छोटी टिकली असेल. आणि मला नेहमी असं वाटतं की अ, टिकलीवाला अ, म्हणजे ज्या टिकलीजवरती डायमंड वर्क असतं किंवा ती टिकली लांबून फक्त चमकते, ते दिसत नाही. तर म्हणून म्हटलं की जी काय असेल टिकली ती मोठी लावावी, जेणेकरून मागच्या ऑडियन्सला पोहोचेल ती. अ, म्हणजे अ, आपण जनरली बघताना ना अ, कधी मा- कधी बघशील तर आपण एकमेकांच्या डोळ्यात पाहतो. त्यामुळे हा केंद्रस्थान आहे आपलं बघण्याचं.
बरोबर.
मग तिथे जर ते परफेक्टली जर ती टिकली तेवढी सुंदर असेल तर अजून आपला चेहरा आणि आपलं रंगरूप अजून सुंदर दिसतं असं मला वाटतं.
ट्रू. सो तुझ्या लूकमधला तुझा आवडता दागिना हा नथ आहे हे आत्तापर्यंत मला कळलंय आणि चंद्रकोर पण तुझी फेव्हरेट आहे हे सुद्धा कळलंय, कारण प्रत्येक साडीवरती मोस्टली त्याची चंद्रकोरच दिसते.
येस. <laughs>
अजून कोणता दागिना आहे जो तुझ्या जवळचा आहे किंवा तो तुला आवडतो?
अरे वाह! अ, बरेचसे दागिने आहेत, पण माझ्याकडे अजून एक अ, मी म्हणेन की खूप मी चूझी आहे त्या बाबतीमध्ये. तर मला कर्णफूल आहेत ना, हिचे कान हे खूप आवडतात.
हं.
माझ्याकडे असंख्य पद्धतीचे कानातले आहेत. त्यातलं अ, म्हणजे मला असं वाटतं की आता सपोज मी जो हा कान वेअर केलाय, सो ती कर्णफुलं एवढी सुंदर दिसतात की त्याने तुमच्या अ, लूकमध्ये अजून वेगळी एक वाह!
ॲक्चुअली. हं.
अशी मुव्हमेंट येत आहे.
<chuckles> येस.
त्यामुळे अ, नथ आणि कानातले हे थोडेसे माझे प्लस आहेत आणि त्याचे खूप वजन पण आहेत. माझ्या कानात त्यांचे खूप भयंकर वजन असतं.
हं.
पण तरी पण देवाच्या कृपेने, नटराजाच्या आशीर्वादाने ते मी पेलवतो.
नक्कीच, नक्कीच. सो पुढचा माझा असा प्रश्न आहे, आपण थोडंसं लावणीवरती येऊया तुझ्या. अ, पहिलं जेव्हा तू लावणीचा परफॉर्मन्स दिला किंवा पहिल्यांदा तू स्वतःला जेव्हा स्त्री रूपात बघितलंस, तेव्हाची तुझी काय फीलिंग होती एक्झॅक्टली?
अ, पहिल्यांदा स्त्रीवेषात जेव्हा स्वतःला बघितलं ना, तेव्हा आज जे काही मी एवढ्या तुम्हा सगळ्यांना साजशृंगारात दिसतोय असा अजिबात नव्हतो.
अरे देवा!
<laughs> हा मेन मुद्दा.
<laughs>
कारण की नाटकात काम करत होतो. नाटकामध्ये अ, स्त्री पात्र करण्यासाठी आमच्याकडे दोनच मुली होत्या. त्यातली एक दासी आणि राणीचा प्ले अ, करत होती. सो नर्तकी कोणीतरी हवी होती आणि ती कोणच नव्हती. मग काय करणार? म्हणून मग सरांनी जस्ट विचारलं पालक म्हणजे आमची स अ, आमचं शिबिर संपल्यानंतर पप्पांजवळ वगैरे. तर पप्पा म्हणाले की "आशिमिक करेल. असंही तो घरात असंच नाचत असतो, तो इथे नाचेल तो."
<chuckles>
सो तेव्हा पहिल्यांदा दोन हजार पाच साली ते सगळं तयारी केली. अ, साडी नेसली. माझ्या आमच्या मेकअप दादांनी साडी दिली होती. पण माझ्या केसांवरती असं काहीही नव्हतं. फक्त मुलांचे केस असतात तसेच माझे छोटे-छोटे केस होते.
ओह!
त्याच्यामध्ये अ, पहिल्यांदा लावणी केली होती, राजसा जवळी जरा बसा आणि खेळताना रंगबाई होळीचा.
मस्त. <chuckles>
सो अ, तेव्हापासून पारंपरिकता ती मनात रुजू झाली आहे. सो मला असं वाटतं की तेव्हा दोन हजार पाच साली जस्ट अ, हे केलं आणि त्या आरशामध्ये स्वतःला बघितलं तेव्हा काहीतरी वेगळं वाटलं होतं.
हं, हं, हं.
कारण की मला असं अ, थोडंसं मनात वाटत होतं की आता लोकं नावं ठेवणार.
राइट. हं.
हाच मुद्दा डोक्यात आला होता. पण तरी पण ते सगळं जुमानून, कारण की माझ्याबरोबर माझे आई-वडील होते, ज्यांनी मला साथ तेव्हापासून ते आजपर्यंत देतात. सो म्हणून मी सुखावलोय खरं बघायला गेलं तर.
ते जास्त महत्वाचं आहे खरं तर, कारण की आपली अ, अ, पूर संपूर्ण दुनिया जरी आपल्या अगेन्स्ट गेली किंवा आपल्या विरोधात गेली तरी आपल्या फॅमिलीचा सपोर्ट जर असेल तर I think आपल्याला कोणाचीच गरज भासत नाही अशी.
खरंच नाही भासत. <chuckles>
है ना? आणि पुढचा माझा प्रश्न आहे की अ, लावणीच तू का सिलेक्ट केलीस? म्हणजे तू बाकीचे डान्स डान्स फॉर्म सुद्धा करतो, पण लावणीचीच निवड तू का केलीस?
उत्तम. मला खूप मजा येते या सगळ्या प्रश्न, म्हणजे माझ्या सगळ्या जुन्या आठवणींना उजाळा येतोय बघायला गेलं तर.
<laughs>
अ, खूप छान प्रश्न आहे पुन्हा एकदा. अ, लावणीच का? कारण की अ, एकीकडे मी मराठी बाणा जगप्रसिद्ध कार्यक्रम अशोक हांडे यांचा, अ, ज्यांच्या कार्यक्रमात सुभाष नकाशे आमचे गुरुवर्य जे लोककलेतनं मला मिळाले.
हं.
सो एकीकडे तो प्रवास म्हणजे मराठी बाणा के अ, किमान मी तेरा वर्ष कंटिन्यू केला आणि ते करत असताना लावणीची जोड होती, कारण की नाटकातून आल्यानंतर पण तरी मराठी बाणा चालू असताना एका रुळावर दुसऱ्या रुळावरती लावणीचा प्रवास माझा चालूच होता. तो कुठेच थांबला नाही.
हं, हं, हं.
आणि अ, मी म्हणेन खरंच एक छान सोशल मीडिया आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ज्यांच्या अ, सोशल मीडिया थ्रू आज तुम्ही मला बघताय, म्हणजे लोकमत. लोकमत सखीचे भयंकर कार्यक्रम केले आणि तेव्हा अ, दोन हजार सात, आठ, नऊ ह्या तीन वर्षांमध्ये माझे बरेच आर्टिकल छापून आले आणि जिथे मी राहतो नवी मुंबईत, तर माझ्या पूर्ण यशाचं अ, म्हणजे कोणी भागीदार बऱ्यापैकी प्रिंट मीडिया असेल तर ते लोकमत आहे आणि खरंच मनापासून त्याचे आर्टिकल्स पण माझ्याकडे अजूनही आहेत.
सुपर्ब.
तर तेव्हा तो प्रवास सुरू असतानाच अ, खूप मदत मिळाली मला आणि आज पुन्हा तो दुग्ध शर्करा योग आला की पुन्हा लोकमत सखीच्याच अ, पेजवरनं आज मी तुम्हा सगळ्यांसमोर पुन्हा एकदा आलोय.
आणि तो स- कसा तयार होतो, तो जे परफॉर्मन्सेस करतो त्यासाठी कसा तयार होतो, हे सगळं तुम्हाला इन डिटेल आज बघायला मिळणार आहे.
डिटेल म्हणजे आज पूर्ण अ, आल्यापासून ते मी जे काही तयार झालोय, आमची भेट झाल्यापासून जे ते सगळं तुम्हाला बघायला मिळेल.
<chuckles> येस, सगळं पूर्ण टोटल बघायला मिळणार आहे. माझा पुढचा असा प्रश्न आहे की सुरेखा पुणेकर ताई आहेत, त्या आहेत किंवा त्यांनी एक लावणीचा वेगळा वारसा तयार केला होता. त्यांनी अ, लावणीला एक नवीन काळ दिला असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर मेघा घाडगे ताई आहेत किंवा आता तू आहेस. आत्ता तुम्ही तो वारसा चालवताय आणि तो वारसा तुम्ही जोपासताय. तर मग अशा याच्यामध्ये ना आता नाव लावणीला एक नवीन रूपसुद्धा बघायला मिळालं. म्हणजे जी जेनझी आत्ताची जी पिढी आहे, तर ते लोकांनी ना लावणीला थोडंसं वेस्टर्न डान्स जो असतो ना त्याच्यासोबत मिक्स केलंय आणि लावणीचं एक नवीन रूपसुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. मी आता बरेचसे रील्ससुद्धा बघते की ज्याच्यामध्ये मुली छान अशी जीन्स घालतात, वरती वरती पूर्ण तो ट्रेडिशनल पोशाख असतो, म्हणजे ब्लाऊज असेल किंवा नथ वगैरे असते, चंद्रकोर असते आणि खाली जीन्स असते आणि ते वेस्टर्न आणि लावणीचं असं ते एक मिक्सचर असतं. तर तुला त्याबद्दल काय वाटतं? तुझ्या त्याबद्दलच्या भावना काय आहेत? हे मला जाणून घ्यायचंय.
अ, मुळात भावना दोन्ही अर्थाने आहेत. अ, कारण की मी ज्यांना बघून आज लावणी क्षेत्रामध्ये आलो किंवा लावणी अ, मगासपासून आपण बोलतोय लावणी, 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 तर लावणी हा प्रकार मी कुठेच शिकलेलो नाहीये. तो फक्त मी बघून आणि आत्मसात केलेला आहे.
हो.
पण संध्याजी असतील, त्याच्यानंतर जयश्री गडकर आहेत, अ, मधुताई कांबीकर आहेत, यांना बघून, लीला गांधी यांना बघून बघून लावणी क्षेत्रामध्ये येण्याचा अ, प्रयत्न केला. आणि त्याच्यानंतर मग अ, सुरेखाताई पुणेकर आणि जसं आत्ता तू नाव घेतलंस मेघा घाडगे, सो मेघाताई बरोबर तर मी भरपूर प्रवास केला आणि आज आम्ही एकत्र परफॉर्म करतो.
हं, हं, हं. Yes.
म्हणजे मी लहान असल्यापासून ज्या कलाकारांना बघत अ, लावणीला सुरुवात केली, ज्यांच्याबरोबर ज्यांचे अ, दूरदर्शनवरती लागलेल्या लावण्या बघून आज सुरुवात केली, तर त्यांना आज माझ्या समवेत बघताना की त्यांच्या समवेत मी परफॉर्म करतो, मला खूप बरं वाटतं. आणि राहता विषय ट्रेंडचा जो आजकाल आलेला आहे, अ, त्याबद्दल मी एकच म्हणेन की बदलत्या काळाप्रमाणे अ, सगळं बदलावं. जसे आपण अ, आधी लहान होतो मग तेव्हाचे कपड्यांची आपली पद्धत वेगळी होती, मोठे आलो तर कपड्यांची पद्धत बदलते. पण मी म्हणेन संस्कृती कधीच नाही बदलत, संस्कृती ही तशीच राहते आणि त्यातली पारंपरिकता तशीच राहते. मी म्हणेन अ, याच्या आधी देखील बऱ्याच लावण्यवतींनी अ, चित्रपटांमध्ये, जुन्या चित्रपटांमध्ये अ, काठापदराची साडी सोडून पण साड्या वेअर केल्या. म्हणजे तुम्ही अगदी पिंजरा चित्रपट बघाल, त्याच्यात संध्याजींनी तर डायमंडच्या देखील साड्या घातल्यात, वर्कवाले ब्लाउजेस घातलेत, पण ती पारंपरिकता जपली.
Yes, yes, yes. Yes. डायमंडच्या साड्या, येस. वर्कचे ब्लाउज. ट्रू.
आणि मी तेच म्हणेन की आज साज शृंगारात नटलेली ही लावणी ही पारंपरिक आहे, तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आजच्या ट्रेंडमुळे बदलला आहे. पण मी म्हणेन लावणी ना मादक आहे, पण अश्लील नाही आहे. सो हा प्रयत्न मी करतोय आज मुलगा म्हणून, किंवा आज बऱ्याचशा आमच्या लावणी सम्राज्ञी आहेत ज्यांना अ, लावणीचे पुरस्कार बहाल झालेले आहेत, ज्याच्यातनं त्या एवढे वर्ष मार्गक्रमण करतात. मी देखील अ, लावणी सम्राट आणि आत्ता तर बालगंधर्व पुरस्कार मिळाला, त्याच्यानंतर अजून जबाबदारी वाढली. तिथून पुढे आल्यानंतर मी म्हणेन की ट्रेंड अ, तुम्ही वस्तूंचा करा, ट्रेंड तुम्ही अ, एखाद्या फॉर्मचा करा. पण लावणी हा ट्रेंड तुम्ही नक्कीच आजकाल केलाय.
हं, हं, हं.
अ, आज अ, लावणीमध्ये वेस्टर्नायझेशन आलंय. जसं तुम्ही म्हणाल त्याप्रमाणे लावणीतनं आज आपण टेलिव्हिजनवरती बघतो लावणीला खूप ग्लॅमरस लूक आलाय.
हं.
पण जी लावणी अ, साजशृंगारात जेवढी बघण्याला आपल्या डोळ्यांना अशी लाभदायक वाटते ना, तेवढी वेस्टर्न लावणी वाटत नाही. पण अ, मी त्याच्याबद्दल विरोध नाही करणार, कारण की विरोध करून काहीही होत नाही. परंतु जेव्हा मध्ये लावणीचा काळ थोडा अ, वेगळ्या कलेने झुकायला लागला, तेव्हा आमच्या ह्या जुन्या लावणी सम्राज्ञी ज्या आहेत, म्हणजे अगदीच ज्यांची नावं मी आत्तापर्यंत घेतली, त्यांची मनं खूप दुखावली गेली.
बरोबर.
स्पेशली मी जर आज एक मुलगा असून माझं मन दुखावलं गेलं, की मी देखील माझ्या तुम्ही बघू शकता सोशल मीडियावरती मी पण वेस्टर्नाइज साड्या लावणीच्या वेअर करतो. पण आमचा लावणीचा पदर हा तसाच असतो, जो कुठेही वल्गर नसतो. आमच्या साजशृंगारात वल्गरता येत नाही. तर मग मला असं वाटतं की तेवढी जपणं आजकालच्या पिढीने खूप गरजेची आहे.
हं, हं.
म्हणून ठीक आहे, ट्रेंड आहे, त्याप्रमाणे तुम्ही फॉलो करा, पण अ, पारंपरिकता जपा.
आणि खरं तर अ, लावणी ही पेशवेकालीन आहे आणि नंतर बालगंधर्व यांनी अ, स्त्री भूमिका बऱ्याचशा केल्या आणि त्यांनी अ, ही जी कला आहे त्याला पुढे नेलं आणि आता तुझ्यासारखे कलाकार त्याला जोपासत आहेत सध्या. तर तुला स्त्री रूपाने तुला काय दिलं किंवा यातून तू नेमकं काय शिकलास?
अरे वाह! खूप शिकलो. अठरा वर्षांचा प्रवास आणि फॅमिलीचा सपोर्ट कायम. परंतु अ, माझे जिथे मी राहतो, ज्या सोसायटीमध्ये राहतो किंवा माझा जो काही अ, परिवार आहे, इतर परिवार, त्यांना माझी लावणी खूप खटकत होती. अ, खूप निगेटिव्ह अ, गोष्टींमधनं मी मार्गक्रमण करत इथेपर्यंत आलो आहे. पण अ, स्त्री भूमिका करत असताना मला हे कळालं, की अ, जी आपली आई आहे, जी आपल्या आजी आहेत किंवा मुळात आपला जन्म होताना जो आईला त्रास झाला असेल ना, तो त्रास एक पुरुष, मी आज स्वतः एक पुरुष आहे, पण तो कधीच तो सहन करू शकत नाही. आपल्याला टोचलेलं इंजेक्शन आपल्याला सहन होत नाही. तर त्या म्हणजे मी विठाबाईंची लावणी केली होती.
हं. बरोबर.
अ, आठवण आली विठाबाई माऊलींची. त्याच्यानंतर पोटासाठी नाचते मी, त्याच्यात विठाबाई बाळाला जन्म देतात रंगमंचावरती.
वाह!
तर तो जो प्रसंग आहे तो स्वतः मी प्रेझेंट केला आहे बऱ्याचदा माझ्या अ, परफॉर्मन्समधनं. तो करत असताना खरंच मी स्वतः रडतो. का रडतो मला माहीत नाही. पण त्याच्या वेदना असतील त्यावेळी त्या अ, माऊलीला झालेल्या किंवा ज्या माझ्या आईला झाल्या असतील माझा जन्म होताना, त्या पुरुष कधीच आपण त्याचा त्या वेदना सहनच करू शकत नाही. First of all. दुसरी गोष्ट की अ, साजशृंगाराचा भाग आला आणि महिलांचा वेश परिधान करणं आलं, तर मी म्हणेन माझी आई, तुम्ही सगळ्या आया, तुम्ही सगळ्या बहिणी, तुम्ही जर मेकअप नाही केला तरी तुम्ही सुंदर दिसता. कारण की तुम्हाला देवाने, निसर्गाने ती देणगी दिली आहे. आम्हा पुरुषांना मी म्हणेन थोडं कमी दिली आहे, पण आम्ही प्रयत्न करतो सुंदर दिसण्याचा.
<chuckles>
पण अ, आमच्या आई, तुम्ही सगळे, तुम्ही कधीच अ, मी बघितलं नाही आमच्या आजीने कधी मेकअप केला.
नाही.
तिचं फक्त मस्त मेण कोरायचं, त्याच्यावरती कुंकू मस्त ठसठसून लावायचं, तरी ती सुंदर दिसायची.
येस.
तर मग मी माझा साजशृंगारात तो विचार करतो, की माझं सु दिसणं हे अ, म्हणजे सोबर असावं. को- कारण कोणतीच महिला लाऊड नाहीये, कोणतीच महिला अ, विक्षिप्त दिसत नाही, कितीही कशी असली. त्यामुळे मग माझं लायनर असेल, माझा Makeup असेल, ते करताना या सगळ्या गोष्टींचं भान ठेवून मी माझा Makeup करतो.
हं, हं, हं.
सो स्त्री अ, रूप धारण केल्यानंतर हे सगळं शिकायला मिळालंय एवढ्या वर्षात.
तुझी आवडती लावणी कोणती आहे? <chuckles> आणि महत्वाचं म्हणजे तुझी आवडती ग- लावणी कोणती आहे हे फक्त मला सांगायचं नाही, मला तू गाऊन दाखवायची आहेस लावणी.
अरे बापरे! मुळात ना आवाज खूप खराब आहे, अ, प्रवासामुळे खराब झालाय. पण अ, मी फक्त सादरीकरणाचं काम करतो, गान गायन करत नाही.
<chuckles>
आधी करायचो मी, पण मग अ, स्त्री वेशात म्हणजे स्त्री अ, आवाजात कधीच नाही केलं. पण अ, थोडंसं गुणगुणू शकतो आपण, कारण की एवढे वर्ष करतोय.
Yes, yes.
तर अ, लावणीचा अ, सादरीकरणाच्या आधी मी म्हणेन, शृंगाराचा प्राण मी, इश्काचा बाण मी, लावण्याची खाण मी लावणी हो, घुंगरांचा नाद मी, ढोलकीची थाप मी, शृंगाराचा प्राण मी लावणी हो. हाच लावणीचा प्रवास गेली अ, कित्येक वर्ष पेशवाई काळांपासून चालत आला. ही लावणी बहरली, सजली आणि तुम्हा सगळ्यांसमोर आजही ह्या काळामध्ये प्रेझेंट होतीये. सो मग अ, त्यातलं एक छोटंसं म्हणेन.
येस.
पिकल्या पानाचा आहो पिकल्या पानाचा देठकी हो हिरवा, पिकल्या पानाचा देठकी हो हिरवा, विड्यात सुपारी कोल्हापूरची, विड्यात सुपारी सुपारी सुपारी.
सुंदर, सुंदर.
<laughs> मी मुळात ना सिंगर असल्यामुळे एवढासाच प्रयत्न केला.
खूपच सुंदर. नाही, पण ते सिंगर अ, म्हणजे तू गाण्यासोबत एक्सप्रेशन्स वगैरे पण the less होते, दिसताना खूप छान दिसलंय खरं तर.
<laughs> Thank you, thank you.
एक शेवटचा माझा प्रश्न आहे, की अ, लावणी ज्या ज्या जे कलाकार आता लावणी शिकतायत किंवा जे स्वतः परफॉर्मर आहेत किंवा ज्यांना लावणी शिकायची आहे, त्यांना तू तुझ्यातर्फे काय मेसेज देशील?
पुन्हा एकदा सुंदर. अ, मी म्हणेन लावणी मी जसं म्हटलं, की कुठेच शिकलो नाहीये.
<chuckles>
पण आज त्याचे तोडे तुकडे किंवा तो पदन्यास एवढे वर्ष करता, करता अ, सगळ्याच गुरूंकडे शिकत, शिकत, शिकत आज मी अ, भरतनाट्यम असेल, कथ्थक असेल, कंटेम्पररी आहे, साल्सा, वेस्टर्न, अ, थोडंफार हिप-हॉप, अ, त्याच्यानंतर लावणी आणि लोकनृत्य. तर हे सगळं येत असताना एक विशेष माझ्याकडनं एक बाजू निवडली गेली ती म्हणजे लावणी. कारण की ती लोकांना खूप जास्त भावली, त्यांना जास्त ओळख मिळाली, त्यांना खूप प्रसिद्धी मिळाली, खूप पैसा मिळाला.
हं, हं, हं. बरोबर.
त्यामुळे सगळं हे जतन करून ठेवलं. आणि मी म्हणेन आज जर नवीन कोणी पिढी येत असेल तर अ, मला खूप येतं हा भाग नाहीये, पण मला जे येतं ते शिकवण्याचा नक्की प्रयत्न करतो.
हं, हं.
आज अ, माझ्याकडे किमान ऐंशी पेक्षा जास्त विद्यार्थी आहेत जे माझ्याकडनं लावणीचे धडे घेतात आणि माझे वर्कशॉप असतात प्रत्येक महिन्यातनं दोन दिवसांचे.
वाह! बरोबर.
सो तिथे देखील बरेचसे नवोदित कलाकार येतात. पण मी सगळ्यांना एकच सांगू इच्छितो, मुलगी असोत किंवा मुलगा असोत, अ, लावणीला सुरुवात करताय तर लावणीचा अभ्यास करणं खरंच गरजेचं आहे.
बरोबर.
आपण इतर सगळे डान्स फॉर्म बघतो, सगळ्यांना शास्त्रबंध आहे सगळ्याच गोष्टींना. भरतनाट्यम झालं, कथ्थक झालं, मणिपुरी झालं. तर अ, ते ना शिकताना ती मुलं आहेत ना अक्षरशः ते आत्मसात करून ते प्यायल्यासारखं वागतात, म्हणजे तसं राहतात किंवा अ, आत्मसात करणं खूप गरजेची गोष्ट आहे.
हं.
ती जेव्हा तुम्ही आत्मसात कराल ना, तेव्हा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा सगळ्या रसिक प्रेक्षकांचा खूप पॉझिटिव्ह होतो. त्यामुळे लावणीला जे दुय्यम स्थान मिळाले तिथे दुय्यम स्थानावर ते उच्च स्थानावरती नेण्याचा प्रयत्न हा नवोदित कलाकारांनी करावा. त्यामुळे शिकताना नखशिखांत शिका. अ, माझ्याकडे जरी आला तर मी नेहमी सांगतो, माझे सगळे आता हे जे आपले अ, व्हिडिओ बघितले तर सगळ्यांना माहिती आहे की माझ्याकडे आलेला विद्यार्थी की आलेला अ, कोणी असेल माझ्याकडे आज अ, माझ्या बॅचेसमधनं माझ्याकडे आता अजून एक आजी आहेत आमच्या, त्या सिक्स्टी फाय एजच्या आहेत, त्या अजूनही माझ्याकडे लावणी शिकतात.
अरे वाह! हं.
किंवा त्या जेव्हा येतात ना माझ्याकडे, त्या फक्त अ, त्या माझ्याकडे आशिमिक शिकवते म्हणून येत नाहीत, तर रोज काहीतरी वेगळं शिकायला मिळतं म्हणून येतात.
हं, हं, हं.
तर मी पण शिकतो त्यांच्याकडनं.
वाह!
म्हणजे अगदी छोटी मुलगी जरी असेल ती येऊन नटराजांना नतमस्तक होते आणि मग सुरुवात करते. तर अ, ती शिकण्यासारखी गोष्ट अजूनही माझ्याकडे आहे की त्याच्यातनं मग मला काय शिकवता येईल, काय घेता येईल.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तर माझ्या वर्कशॉपमध्ये पण मी अ, स्वतःचा स्वतः Makeup कसा करायचा, जो मी आज तुम्ही सगळ्यांनी बघितला, तो देखील शिकवतो.
वाह! हां, हां, हां.
नऊवारी साडी नेसायची कशी, तिला कसं पिनअप करायचं, रेडीमेड असेल तिला कसं पिनअप करून तयार व्हायचं, त्याच्यानंतर हेअरस्टाईल कशी करायची, ह्या सगळ्या गोष्टी दोन दिवसाच्या वर्कशॉपमध्ये माझ्याकडनं शिकवल्या जातात म्हणजे जातात.
अरे बापरे! हं, हं, हं. हं, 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 हं.
अ, बैठकीची लावणी, फडाची लावणी ह्या दोन फॉर्म्स असतात माझ्याकडे. त्याच्यात एकही वेस्टर्न लावणी मी शिकवत नाही, कारण की अ, जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे तो ट्रेंड मुळात माझ्या बुद्धीला पारंपरिकतेमध्ये पटत नाही म्हणून.
ओके. अच्छा. हां.
पण ह्या सगळ्या गोष्टी माझ्याकडनं वर्कशॉपमध्ये शिकवल्या जातात.
बरोबर.
तर या नक्की शिका. तुम्हाला अ, परत मी म्हणेन माझ्या बऱ्याचशा व्ह्युअर्सना माहिती आहे की माझ्या अ, असंख्य साड्या असतील, असंख्य गोष्टी माझ्याकडे आहेत, त्या मी स्व इच्छेने अ, मी म्हणेन खरंच देतो मी मुलांना, नवोदित कलाकार.
हं, हं, हं.
तुम्ही घ्या, शिका.
वाह! हं, हं.
अ, आणि काही काही कलाकार असतात माझ्याकडनं त्या विकत पण घेतात, मी वापरलेल्या साड्या असतील किंवा दागिने असतील.
अरे वाह!
सो आपण मी म्हणेन की जेव्हा माझ्याकडे सुरुवातीला काही नव्हतं, तेव्हा माझ्याकडे लायनर लावायला किंवा माझ्याकडे आयशॅडो लावायला माझे वडील कुंकवात व्हॅसलीन मिक्स करून द्यायचे मला.
हां, हां, हां. ओह!
सो ही सुरुवात आहे माझी, जे आज माझ्याकडे बरेचसे अ, परदेशी ब्रँड आहेत माझ्याकडे आत्ता, की ज्यांचे मी प्रमोशन्स करून ते आज मी वापरतो.
अच्छा. कलेक्शन आहे. हं.
सो हे मी अ, स्वतःच्या सगळ्या हाताने खरंच मदत करतो. तर तुम्ही ते घ्या, सगळं करा. फक्त अ, ज्या गोष्टींची पूर्तता तुम्हाला नाही ती माझ्याकडनं जर तुम्हाला जर मिळाली तर त्याचा फक्त वाईट वापर करू नका असं मी म्हणेन. आणि नक्की या दालनं माझ्यासाठी बंद होती, कारण माझ्यावेळी मला मार्गदर्शन करणारं खरंच कोणी नव्हतं.
<chuckles>
मी बघून सगळं केलंय. तर मी म्हणेन आज माझ्याकडे अ, ह्या गोष्टी आहेत, तर तुम्ही नक्की या आणि अ, खरंच दालनं ओपन आहे, तुम्ही या, आत्मसात करा, शिका आणि लावणीचा प्रवास खूप छान करून नक्की स्वतःचं नाव कमवा.
पण खरंच ना, हे खूप कौतुकास्पद आहे आणि ते ह्याच्यातूनच सुद्धा डेडिकेशन दिसून येतं. कारण की डान्स सगळेच शिकवतात, पण डान्ससोबत अजून कोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत ते शिकवणं सुद्धा महत्त्वाचं आहे आणि ते आजकाल नाही कोणी करत तसं बघायला गेलं तर.
Yes,
तर खरंच खूप कौतुकास्पद आहे त्या.
thank you, thank you.
आणि thank you so much for coming. म्हणजे तू आलास, तुझा वेळ दिला.
<laughs>
खरंच खूप खूप thank you. इतक्या डिटेलमध्ये संपूर्ण लूक तू आपल्या प्रेक्षकांना दाखवला.
तर खरंच अगेन खूप thank you आल्याबद्दल.
Thank you so much आणि मला पण खरंच खूप अ, thank you म्हणायचं आहे. कारण की आज एवढे वर्ष काम करताना बरेचसे इंटरव्ह्यूज होतात, बरेचसे पॉडकास्ट होतात, बरेचसे अ, प्रिंट मीडियातनं आमचे छान-छान आर्टिकल छापून येतात.
हं, हं, हं.
पण आज बरं यासाठी वाटलं, की आता बघायला गेलं तर आता पावसाळा सुरू होतोय आता आणि बरेचसे आम्हा कलाकार सगळे बऱ्यापैकी घरी असतो.
बरोबर.
कारण की जेव्हा तेवढं काम नसतं.
राइट. हां.
पण त्याच्यातनं पण वेळ साधून आज आपली भेट झाली आणि तुम्ही स्पेशल तुमचे thanks, कारण की तुमच्यामुळे आम्ही कलाकार लाईमलाईटमध्ये पुन्हा येतो.
भेट झाली.
त्यामुळे आमच्या सगळ्याच टीमचे, लोकमत सखीच्या सगळ्याच टीमचे आपल्या, की अ, as an anchor, as an photographer, as an videographer तुम्हा सगळ्यांचे मनापासून thanks.
<chuckles> हं, हं.
कारण की तुमच्यामुळे अ, हे सगळं अ, मी म्हणेन पूर्तता ह्या सगळ्यांची होते. सो खरंच thank you. मला आमंत्रित केल्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून आभार आणि तुम्हा सगळ्यांना जर व्हिडिओ आवडले, मेकअपची तयारी आवडली तर नक्की कमेंट करा.
Yes, yes. Comment करून सांगा तुम्हाला हा लूक कसा वाटला ते. आशिमिकला तुम्ही डी एम सुद्धा करू शकता जर तुम्हाला लूक आवडला असेल तर. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लोकमत सखीला आणि आशिमिकला सुद्धा टॅग करा आणि अजून कोणत्या कलाकारांचे लुक्स तुम्हाला पा-, पाहायला आवडतील हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा lokmat sakhi. Thank you.
Thank you.